ऐतिहासिक युती झाली, ठिकाणही मुद्दामून तेच निवडलंय. गेल्या अनेक वर्षांपासून राज्याच्या राजकीय वर्तुळात आणि सामान्य मराठी माणसांमध्ये ज्याची प्रतीक्षा होती तो मुहूर्त अखेर आज उजाडलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यातील राजकीय युतीची अधिकृत घोषणा आज करण्यात आली आहे. आता याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. गेल्या कित्येक वर्षांपासून एकमेकांपासून दूर असलेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अखेर महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी एकत्र आले आहेत. ही घोषणा वरळी येथील हॉटेल ब्ल्यू सी येथे करण्यात आली असून या ठिकाणी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून मोठे शक्ती प्रदर्शन केले जाते. हे केवळ राजकारण नसून महाराष्ट्राच्या हितासाठी झालेला प्रीतिसंगम आहे, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी या युतीचे स्वागत केले आहे. विशेष म्हणजे फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी भाजप शिवसेना युतीची घोषणा वरळी सी फेस येथील हॉटेल ब्ल्यू सी मध्येच करण्यात आली होती. आता त्याच जागी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असल्याने याला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. मुंबई महानगरपालिकेसह ठाणे, पुणे, नाशिक आणि इतर महत्त्वाच्या महापालिकांमध्ये आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी ठाकरे बंधूंनी ही रणनीती आखली आहे. आज केवळ युतीची घोषणा होणार असून जागा वाटपाचा सविस्तर आराखडा नंतर जाहीर करणार असल्याचे त्यांनी सांगितलंय. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर यांसह ठिकठिकाणी ठाकरे बंधूंची युती होणार आहे. या ऐतिहासिक युतीमुळे आता राज्यातील राजकारणाची संपूर्ण समीकरणे बदलणार असल्याचं दिसून येत आहे. सत्ताधारी पक्षांनी या युतीवर नौटंकी अशी टीका केली असली तरी ठाकरे बंधूंनी मात्र जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. त्यामुळे आता आगामी महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरे ब्रँड किती चालणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. आता ही जी युती झाली आहे याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय पडसाद उमटतील? ठाकरे बंधू हे मुंबई महानगरपालिकेमध्ये खरंच वरचढ ठरतील की महायुतीला अजूनही तोड नाहीच? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.